कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड गजापूर येथील मशीद मुस्लिम आणि मागासवर्गीय समाजाच्या विविध मागण्यांसाठी माळशिरस तहसील कार्यालयावर महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं पक्षप्रमुख किरण साठे यांच्या नेतृत्वाखाली महामोर्चा काढण्यात आला. यावेळी तालुक्यातील मुस्लिम, मागासवर्गीय आणि बहुजन समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चाला मौलाना आझाद संघ, मुस्लिम समन्वयक समिती, होलार समाज यंग ब्रिगेड, होलार समाज क्रांती दल, विद्यार्थी संघटना यांनी पाठिंबा दिला. माळशिरस तहसील कार्यालयामार्फत राज्याचे राज्यपाल आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना पाठवण्यात आलाय. मोर्चाचं निवेदन महसूल नायब तहसीलदार सिद्धनाथ जावीर यांनी स्वीकारले. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा यासाठी कॅबिनेट बैठकीत ठराव मंजूर करण्यात यावा. मस्जिद आणि मुस्लिम समाजावर हल्ला करणाऱ्या समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. विशाळगड गजापूर येथील दंगलग्रस्तांचं पुनर्वसन करण्यात यावं. विशाळगड गजापूर प्रकरणाची पूर्वकल्पना असताना त्यावर उपाययोजना करण्यात अयशस्वी ठरलेल्या पोलीस अधीक्षक, डीवायएसपी, पोलीस निरीक्षक यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. विशाळगड गजापूर येथील दंगलीदरम्यान झालेल्या सर्व प्रकारची चौकशी करून दहशत निर्माण करणारे दंगलखोर असलेल्या आरोपींवर तात्काळ मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. विशाळगड गजापूर येथील प्रकरणाची नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्री devendrafadnavis यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. राज्यातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आणि महात्मा फुले विकास महामंडळ यांसह इतर महामंडळांची कर्जमाफी करण्यात यावी. महूद येथील सुनील कांबळे खून प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला अटक करण्यात यावी, तसेच कांबळे कुटुंबियांचं पुनर्वसन करण्यात यावं. म्हाळुंग तालुका माळशिरस येथील चव्हाण कुटुंबियांचं पुनर्वसन करण्यात यावं. माळशिरस तालुक्यातील रणदिवे आणि खंडागळे कुटुंबियांचं पुनर्वसन करण्यात यावं, अशा मागण्या मोर्चामध्ये करण्यात आल्या.
तो आपण या ठिकाणी मोर्चा आयोजित केलेला आहे, त्या मोर्चाच्या काय सांगाल?
राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंच्या विचारानं हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अतिशय क्लेशदायक अशी- अशी घटना कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड गजापूर या ठिकाणी घडलेली आहे. आणि विशाळपूर विशाळगड गजापूर या ठिकाणी जे विशाळगड येथील अतिक्रमण होतं त्याच्या नावाखाली गजापूर या ठिकाणी ज्या जातीयवादी समाजकंटकांनी जो हल्ला किंवा जी दंगल घडवली त्या दंगलीमध्ये आम्ही पाहत असताना त्या ठिकाणची मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ मंडळी असेल, अतिशय व्याकुळ होऊन त्यांच्या घरादाराची नासधूस करून घरादारात जाळून त्या ठिकाणी असं कृत्य त्या ठिकाणी समाजकंटकांनी केलंय. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी माळशिरस तालुक्याच्या तहसील कार्यालयावरती हा मोर्चा आयोजित केलेला होता.
आपल्या प्रमुख मागण्या काय होत्या यामध्ये?
यामध्ये या राज्याचे गृहमंत्री म्हणतायत की आम्ही अतिक्रमणाचं समर्थन करत नाही. निश्चित नाही करू द्या, काय हरकत नाही, परंतु गजापूर या ठिकाणी झालेला जो हल्ला किंवा जो दंगल आहे त्या दंगलीचं समर्थन तुम्ही करता का, हा माझा प्रश्न या ठिकाणी गृहमंत्र्यांना आहे. त्यामुळं गृहमंत्र्यांनी या ठिकाणी असलेल्या एस पी असतील, डीवाय एस पी असतील, पी आय असतील यांच्या गोपनीय विभागाने त्यांना माहिती दिली नव्हती का याची चौकशी करावी आणि जर त्यांना माहिती असेल तर त्यांनी ती यंत्रणा का लावली नाही, त्याला दोषी धरून या ठिकाणाला या ठिकाणी निलंबित करावं आणि त्या ठिकाणी असलेल्या सर्व दंगलग्रस्तांचं तात्काळ दहा दहा वीस वीस लाख रुपये देऊन घरं बांधून देऊन त्यांचं पुनर्वसन करावं, ही एक मागणी आमच्या ठिकाणी आहे. आणि त्याच पद्धतीनं गृहमंत्र्यांनी या राज्याचा गृहमंत्री पदभार स्वीकारल्यापासून राज्यामध्ये समाज समाजामध्ये दुही निर्माण झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये भर दिवसा खून पडण्याचा प्रकार या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहेत. तर गृहमंत्र्यांनी या राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला हे जी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा ही एक महाराष्ट्र विकास सेना पक्षाची मागणी आहे.
बाई, तुम्ही काय सांगाल या मोर्चाच्या अनुषंगाने?
या महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून असेल किंवा माळशिरस तालुका मुस्लिम समाजाच्या माध्यमातून असेल, आज जो तहसील कार्यालयावर जो मोर्चा काढण्यात आलाय तो गजापूर येथे झालेल्या दंगलीच्या निषेधार्थ आहे. या भारतामध्ये हिंदू आणि मुसलमान गुन्ह्या गोविंदाने राहत असताना या महाराष्ट्रात दोष पसरवण्याचं काम काही समाजकंटक करत आहेत. या समाजकंटकाला बळ मला वाटतं या भारतीय जनता पक्षाचं असावं आणि या सरकारचं असावं असं इथं बोलायला वाव मिळतोय. मला स्पष्टपणे असं सांगायचंय की गजापूरची जी घटना घडली ती फार निंदनीय आहे. महाराष्ट्रात गुन्ह्या गोविंदाने हिंदू मुस्लिम राहत असताना अशा घटना घडत्यात कशा? एक जरी साधी भांडणं जरी होणार असेल तर पोलीस यंत्रणेला ह्याचा माहिती असते की बाबा सदर गोष्टी कुठं काय घडणार आहे, कुठं काय घडणार आहे, गोपनीय माहिती असते. या माहितीच्या आधारावर यांनी ही थांबवली का नाही? सन्माननीय छत्रपती संभाजी महाराजांना पुढं करून या धारकऱ्यांनी, टाळकऱ्यांनी, या मनुवाद्यांनी आपली पोळी भाजण्याचं जे काम केले हे शंभर टक्के निषेधार्थ आहे. या महाराष्ट्रात असं कुठेही घडू नये यासाठी सन्माननीय devendrafadnavis गृहमंत्री यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन आणि या माळशिरस तालुक्यातील आमदार म्हणतात की हिरवी थडगी आणि हिरवी फडकी, मला त्यांना सांगायचंय येणाऱ्या विधानसभेला हिरव्या थडग्याचं आणि हिरव्या फडक्याचं तुम्हाला गुंडाळून बीडला नाही पाठवलं तर आमचं बी नाव मुस्लिम समाज नाही हे आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगू इच्छितो.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.